न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
अकोले तालुक्यातील एका शासकीय आश्रमशाळेतील पाच अल्पवयीन मुलींची शिक्षकानेच छेडछाड करून विनयभंग केल्याची घटना दोन वर्षांनी उघडकीस आली असून पीडितेने अकोले पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर भाऊराव राया धुपकर शिक्षकाला अटक केली असून मुख्याध्यापिका, शिक्षिका व एक मामा असे तीन जण फरार आहेत. याबाबत अल्पवयीन पीडित चौदा वर्षीय अल्पवयीन मुलींनी अकोले पोलिसात फिर्याद दिली असून यात असे म्हटले आहे की पीडिता दहावीच्या वर्गात शिक्षण घेत असून सन दोन हजार तेवीसमध्ये फिर्यादी व तिच्या मैत्रिणी इयत्ता आठवीमध्ये या निवासी हॉस्टेलवर राहत असताना शाळेचे शिक्षक धुपेकर सर यांनी मी शाळेत असताना मला पकडून व माझ्या मैत्रिणींच्या छातीवर हात फिरवून तसेच इयत्ता नववीमध्ये असताना धांडे मामा यांनी माझा व माझ्या मैत्रिणीचा पाठलाग करून माझे मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच मुख्याध्यापिका कुलथे मॅडम यांना सर्व झालेला प्रकार आम्ही वेळोवेळी सांगितला असता त्या म्हणाल्या की झालेला प्रकार कोणाला सांगितला तर तुम्हाला शाळेतून काढून टाकू अशी धमकी दिली. तसेच गबाले सरांची पत्नी गबाले मॅडम या हॉस्टेलवर मला मुलांच्या नावाने चिडवून त्रास देत असे. अशा फिर्यादीवरून अकोले पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे बासष्ट दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता कलम पंच्याहत्तर दोन चार चौऱ्याहत्तर तीनशे एक्कावन्न दोन बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम आठ बारा सतरा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खांडबहाले करत आहेत.
अकोले तालुक्यातील एका आश्रमशाळेमध्ये एका शिक्षकाने दोन वर्षापूर्वी सदर शाळेतील काही विद्यार्थिनी, जवळपास पाच ते सहा विद्यार्थिनींची असली चाळे करणे तसेच छेडछाड करणे अशा प्रकारचा गंभीर अपराध केल्यामुळे आजपर्यंत <clears throat> आज रोजी त्यांच्या पालक, सदर मुलींचे पालक पोलीस स्टेशनला त्या लहान मुलींना घेऊन आले आणि घेऊन आल्यानंतर आम्ही त्याचा सविस्तर जबाब महिला अधिकाऱ्याकडून नोंदवून घेतला. तसेच सामाजिक संस्थेत काम करणाऱ्या महिला वकील यांच्या समक्ष सुद्धा नोंदवून घेतला आणि त्यानुसार आम्ही फिर्याद दाखल केलेली आहे. सदर शिक्षकांविरुद्ध आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांच्या विरुद्ध आम्ही पोस्को कायद्याअंतर्गत कलम आठ, बारा आणि सतरा हे कलम लावण्यात आलेले आहेत. तसेच नवीन बी एन एस कायद्यानुसार कलम पंच्याहत्तर एक तसंच चौऱ्याहत्तर आणि तीनशे एकावन्न ऑब्लिक कंसात दोन असे कलम लावून आम्ही या आरोपींविरुद्ध एफ आय आर दाखल केलेली आहे. त्यामध्ये त्यांना मदत करणारी तर आरोपी म्हणजे प्रमुख जो मुख्य आरोपी आहे तो आरोपी भाऊराव भाऊराव राया धुपकर हा असून त्याची सध्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये बदली झालेली आहे. त्यानंतर आरोपी क्रमांक दोन सदर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुलथे मॅडम, आरोपी क्रमांक तीन गभाले मॅडम आणि धांडे मामा म्हणून त्यांची पूर्ण नावे आम्ही निष्पन्न करून त्यांना अटक करणार आहोत. त्याच्या आधी आम्ही जो या गुन्ह्यातील जो मुख्य सूत्रधार आहे भाऊराव राया धुपकर यांना आम्ही पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे व्यवस्थित प्रकारे चौकशी करून आम्ही बाकीच्या आरोपींना सुद्धा लवकरात लवकर अटक करणार आहोत आणि त्याप्रमाणे व्यवस्थित प्रकारे तपास करणार आहोत.